आता स्टँडअप कॉमेडियन हे प्रत्येक वेळी वादाच्या भोवऱ्यात सापडत असतात. अनेक स्टँडअप कॉमेडियन तर तुरुंगवास देखील भोगून आलेले आहेत. आता अलीकडच्या काळातच स्टँडअप कॉमेडियन मध्ये देशभर प्रसिद्धी मिळवलेल्या मराठमोळ्या कॉमेडियन सोबत एक धक्कादायक प्रकार घडला आहे. अस्सल मराठमोळा असणारा प्रणित मोरे याला सोलापूरमध्ये मारहाण करण्यात आली आहे. याची माहिती त्याने आपल्या सोशल मीडियाद्वारे दिली आहे. आता प्रणितला मारहाण करण्यात का आली आहे, यामागे कोणतं कारण होतं तेच समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. आता काही दिवसांपूर्वीच अक्षय कुमारचा Sky Force नावाचा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर बक्कळ पैसा कमवला आहे. चित्रपटामुळे अक्षय कुमारचं चाहत्यांकडून तोंड भरून कौतुक देखील केलं जात आहे. आता इथपर्यंत सर्व काही सुरळीत होतं, पण चित्रपटात अक्षय कुमार सोबत एक दुसराही अभिनेता आहे. त्याने Sky Force चित्रपटातूनच आपलं पदार्पण केलं आहे. त्याचं नाव आहे वीर पहारिया. आता सिनेमा प्रदर्शित झाला आहे तसं चित्रपटात एकच कमी राहिली ती म्हणजे वीर पहारियाच्या जागी दुसरा अभिनेता असायला हवा होता, अशी चाहत्यांनी आपली व्यथा मांडली आहे. मग सोशल मीडिया आणि सर्वत्र वीर पहारियाला ट्रोल केलं जात आहे. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पावणे सहा वाजता प्रणित मोरेचा ट्वेंटी फोर के ब्रूस सोलापूर या ठिकाणी शो पार पडला. शो पार पडल्यानंतर प्रणित आपल्या चाहत्यांसाठी नेहमीप्रमाणे सेल्फी आणि फोटो काढण्यासाठी स्टेजवरून गर्दीत गेला. गर्दी कमी झाल्यावर दहा ते बारा लोकांचा एक गट प्रणित जवळ आला. प्रणितला वाटलं की आपले चाहते आहेत, त्यांना देखील फोटो काढायचे असतील, पण तो जमाव फोटो काढण्यासाठी आला नव्हता. त्यांनी क्षणाचाही विचार न करता प्रणितला मारहाण सुरू केली. त्याला लाथाबुक्क्याने बदड बदड बदडले, त्यामुळे प्रणित जखमी झाला. जमावातील एकाने प्रणितला धमकी दिली. तो म्हणाला, अगली बार वीर पहारिया बाबा पर जोक मार के दिखा, अशा प्रकारची धमकी प्रणितला देण्यात आली आहे. त्या टोळीचा प्रमुख होता तन्वीर शेख. आता महत्वाची बाब म्हणजे ज्या ठिकाणी शो होता त्या ठिकाणी कोणतीही सुरक्षा नव्हती. त्या ठिकाणी असलेलं सीसीटीव्ही फुटेज देखील देण्यास नकार देण्यात आला आहे, अशी माहिती प्रणितने आपल्या पोस्टमध्ये दिली आहे. आता हा वीर पहारिया स्मृती शिंदे व संजय पहारिया यांचा मुलगा आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांचा तो नातू आहे. एवढ्या मोठ्या कुटुंबातील असल्यामुळे वीरच्या चाहत्यांनी प्रणितला मारहाण केली का, यामागे दुसरं काही कारण होतं ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सैफ अली खानवरचा चाकू हल्ला असू द्या किंवा आता प्रणितवरचा हल्ला असू द्या, दोन्ही हल्ले कलाकारांवरच झाले आहेत. कलाकारांवर असे हल्ले होत असतील तर कलाकार सुरक्षित आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतो. बाकी व्हिडिओ बद्दल तुमची काय मते आहेत? प्रणितला मारहाण करणे योग्य होतं का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.